इगतपुरी तालुक्यातील खडकेद येथील आदिवासी विद्या प्रसारक समाज घोटी बुद्रुक शैक्षणिक संस्थेच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी मान्यवरांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नाशिक जिल्हा अध्यक्ष विष्णुपंत म्हैसदुने, माजी आमदार शिवराम झोले, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, बाळासाहेब गाडवे, इगतपुरी तालुकाध्यक्ष पांडुरंग वारुंगसे, संतोष भोसले, सोशल मीडिया प्रमुख किरण मुसळे, गटप्रमुख वसंत भोसले, सामाजिक कार्यकर्ते रतन बाबळे, वृंदा जोशी, मुख्याध्यापक सुरेश निगळे, संतू भालेराव, तुषार देवरे, योगेश नाठे, संजय काळे, भरत वाघ, पंढरीनाथ धोंगडे, ईश्वर बच्छाव, विठ्ठल खतेले, राजेश मोहिते, भाऊराव रोंगटे, अधीक्षिका शुभांगी पाटील, प्रवीण धादवड, गोरख जाधव, उल्हास वाघ, वर्षानाथ, नंदा अकोटकर, कर्मचारी तसंच सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक भाऊराव रोंगटे यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक सुरेश निगळे यांनी मानले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इगतपुरीचे आमदार हिरामन खोसकर यांच्या सहकार्यातून तालुक्यात दहा हजार वृक्षांची लागवड करण्यात आली. या सप्ताहात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली. तसंच अनेक ठिकाणी आरोग्य तपासणी, मार्गदर्शन, उपचार शिबिर, रक्तदान शिबिर, महिला बचत गट यांना सुरक्षितता, आरोग्य, रोजगार, शासकीय योजना याबाबत मार्गदर्शन कार्यक्रम, शेतकऱ्यांना पीक विमा, शासकीय योजना याबाबत प्रसिद्धी करण्यात आली. गाव तिथं वृक्षारोपण, रुग्णालयामध्ये फळं वाटप आदी कार्यक्रम घेण्यात आले. तसंच सप्ताहामध्ये विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं तालुकाध्यक्ष पांडुरंग वारुंगसे यांनी सांगितलंय. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, इगतपुरी.